नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी व पालकांची आपल्या यूट्यूबला असेल, व्हॉट्सअपला असेल मेसेजेस असतात की सर, आपली काउन्सिलिंगची फीस किती आहे, कशा पद्धतीनं तुम्ही मार्गदर्शन करता. तर या संदर्भात आपण ऑलरेडी काही व्हिडिओ केलेले आहेत, परंतु अगदी शॉर्टमध्ये काउन्सिलिंग प्रक्रियेची फीस सांगण्यापूर्वी आम्ही नेमकी सेवा काय देतो हे समजून घ्या. महाराष्ट्रामध्ये मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या चार वेगवेगळ्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये आम्ही पालकांना, विद्यार्थ्यांना मदत करतो. म्हणजे यापैकी आपल्याला कुठल्याही प्रवेश प्रक्रियेत जायचं आहे तर आपण आमच्याकडे येऊ शकता. पहिला विषय. दुसरा विषय, काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये खूप सारे टेक्निकल गोष्टी आहेत. जसं की पहिला पार्ट असतो रजिस्ट्रेशनचा. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मेरिट लिस्ट येते. मेरिट लिस्ट आल्यानंतर आपण कुठे आहोत, त्यानुसार आपल्याला कुठे ॲडमिशन मिळू शकेल याविषयीची चर्चा असते. मेरिट लिस्ट आल्यानंतर त्याच्यावर काही ऑब्जेक्शन रेज होतात, त्याच्यामध्ये काही बदल झाल्यानंतर फायनल मेरिट लिस्ट येते. फायनल मेरिट लिस्ट आल्यानंतर प्रेफरन्स फॉर्म भरायचे असतात. त्यानंतर राऊंड डिक्लेअर होतात. पहिले MBBS, BDSचा राऊंड असतो. त्याच्यानंतर काही दिवसांनी, आठवड्याभरानंतर साधारण BMSचा राऊंड असतो. याशिवाय 15 टक्क्याचा ऑल इंडियाचा राऊंड असतो. याशिवाय 15% प्रायव्हेट BMS, BHMSचा राऊंड असतो. असे खूप सारे वेगवेगळे राऊंड्स असतात. ही जी प्रक्रिया असते, ही प्रक्रिया थ्रू आउट रजिस्ट्रेशनपासनं तुम्हाला ॲडमिशन मिळेपर्यंत ही सगळी करून देण्याचं काम आम्ही करतो. अशाच पद्धतीनं इंजिनिअरिंगसुद्धा आम्ही इंजिनिअरिंगची सुद्धा काउन्सिलिंग करतो. तिथेसुद्धा रजिस्ट्रेशन असतं. रजिस्ट्रेशननंतर व्हेरिफिकेशनची प्रक्रिया असते, जी की मेडिकलमध्ये नाही आहे. मेडिकलमध्ये व्हेरिफिकेशन हे at the time of admission होतं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. इंजिनिअरिंगला पहिले रजिस्ट्रेशन होतं, मग ARC सेंटरला व्हेरिफिकेशन होतं. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मेरिट लिस्ट येते आणि मग प्रेफरन्स फॉर्म भरायचे असतात. तर ही जी काय प्रक्रिया असते रजिस्ट्रेशन टू ॲडमिशन या दरम्यान, हे जवळजवळ मेडिकलच्या बाबतीत आपण बोलायचं झालं तर 2 ते अडीच महिने, साधारण 3 महिन्यापर्यंत MBBS, BDSचे राऊंड चालतात. साधारण त्यानंतर पुढे अजून एक ते दीड महिना हे BMS, BHMS, फिजिओथेरपीचे राऊंड चालतात. इंजिनिअरिंगचं बोलायचं झालं तर हे सुद्धा राऊंड जवळजवळ 2-2.5 महिने ते साधारण 3 महिन्याच्या दरम्यान चालतात. ही एंटायर प्रवेश प्रक्रिया करून देण्यासाठी तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणं, तुमचे फोन घेणं, तुम्हाला अपडेट्स पाठवणं, तुमची प्रक्रिया करून देणं, तुम्ही भेटायला आल्यानंतर तुम्हाला वेळ देणं, तुमचे प्रॉब्लेम समजून त्याला सोल्युशन सांगणं, ही एंटायर प्रक्रिया जी आहे आम्ही करतो. यासाठी जे प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेटणारे पेरेंट्स असतात त्यांना आम्ही 7,000 रुपये फीस घेतो महाराष्ट्राच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेसाठी. याशिवाय 1,000 रुपये ही CET सेलची फीस असते, ती ॲडिशनली घेतो. जर एखादा विद्यार्थी आमची सेवा घ्यायची परंतु आमच्यापर्यंत येऊ शकत नाही, खूप दूर राहतात, तर अशा परिस्थितीमध्ये ऑनलाईन काउन्सिलिंग प्रक्रियासुद्धा आम्ही देतो. ऑनलाईन प्रक्रिया जी आहे ती ही पालकांनीच आम्हाला सुचवली, कारण 3-4 वर्षापूर्वी माझ्याकडं मुंबईचे एक पेरेंट्स आले, त्यांनी आमच्याकडे एनरोल पण केलं, पण त्यांनी सांगितलं, सर एवढ्या लांबून आम्हाला यायला जायला 4-5 हजार रुपये खर्च होतात, तुम्ही ऑनलाईन सेवा द्या, त्याच्यात आमचे पैसे वाचते, आमचा वेळ वाचतो, आमचे हरासमेंट वाचते, इथं आल्यानंतर होणारं वेटिंग वाचतं, तर तुम्ही ऑनलाईन 2 पैसे शिल्लक घ्या पण सेवा द्या. तर ऑनलाईनची प्रक्रिया बऱ्याचदा आम्ही रात्री उशिरा करतो. तर ऑनलाईन सेवा जी असते ती ऑफलाईन प्रमाणच असते, तिथेही सगळ्या गोष्टी आम्ही ऑनलाईन पद्धतीने करू. त्यासाठी मात्र आम्ही 10,000 रुपये फीस घेतो आणि 1,000 रुपये CET सेलचे ॲडिशनल घेतो. आता मला बऱ्याचदा पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक, नगर, खूप दूरदूरवरून, कोल्हापूर, सातारा, सांगली तिकडून पण फोन येतात, तिकडून पण पालक एनरोल होतात, सोलापूर विशेष करून. तर या विद्यार्थ्यांना पण मदत व्हावी, त्यांचंही काम सोपं व्हावं, अशा सोयीसाठी आपण ऑनलाईनची पण सेवा देतो. तर हे झालं मेडिकल प्रवेश प्रक्रियेच्या बाबतीत. एखाद्याला इंजिनिअरिंगसाठी ऑनलाईन काउन्सिलिंग घ्यायची असेल तर शक्यतो इंजिनिअरिंगची ऑनलाईन काउन्सिलिंग आम्ही टाळतो, पण एखादे पेरेंट्स आग्रहानं रिक्वेस्ट करतात की नाही सर तुम्ही मदत करा, त्या केसमध्ये इंजिनिअरिंगलासुद्धा आम्ही ऑनलाईन प्रक्रियेमध्ये 10,000 घेतो आणि ऑफलाईनमध्ये सुद्धा आम्ही 10,000 रुपये फीस घेतो. सो हे फी स्ट्रक्चर सांगण्यामागचं कारण असं आहे की खूपदा पालक विचारतात की फीस नेमकी किती आहे. बऱ्याचदा असं काउन्सिलिंग प्रक्रियेत जायचं आहे तर खूप फीस मागितली जाईल अशी भीती वाटते पालकांना. असं काही नाही मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये जे ॲडमिशन प्रक्रिया आम्ही राबवतो, आमचे जवळजवळ 90% ते 95% ॲडमिशन हे 7,000 रुपये फीसनं होतात. ऑनलाईनमध्ये 5-10% विद्यार्थी असतात, त्यांना आम्ही 10,000 घेतो, परंतु आम्ही आतापर्यंत अनेक विद्यार्थ्यांचे ॲडमिशन जे ते मार्गी लावलेले. अगदी रितसर लिगल प्रक्रिया काळजीपूर्वक करून अगदी 24 तास त्यावेळेस आमचं ऑफिस चालू असतं, खूप सेवा आम्ही देतो त्यावेळेस, कारण वेळ लिमिटेड असतो. सगळ्यांचे काळजीपूर्वक रजिस्ट्रेशन करून पुढे आपल्याला त्या मुलांचं सगळ्या बाबी पूर्ण करून द्यायच्या असतात. जबाबदारीचं काम असतं, आम्ही करतो. पण खूप साऱ्या कमेंट्स येतात की सर नेमकी फीस किती असते तुमच्याकडं काउन्सिलिंगला. तर ऑफलाईन जे प्रत्यक्ष येणारे पॅरेंट्स असतात, ज्यांना 2-3 वेळेस यावं लागतं, एकदा रजिस्ट्रेशनला, 1-2 वेळेस चॉईस फिलिंगच्या वेळेस, त्यांना 7,000 फीस असते. जे आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, येऊ शकत नाही, तरी आमची सेवा घ्यायची, तर अशा विद्यार्थ्यांना 10,000 फीस असते. इंजिनिअरिंगमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्हीसाठी सारखीच फीस आहे, जी की 10,000 आहे. त्या ठिकाणी मात्र त्यांना ॲडिशनल CET सेलला फीस भरावी लागत नाही, CET दिलेली असल्यामुळं. मेडिकलमध्ये मात्र 1,000 रुपये ॲडिशनली CET सेलची फीस म्हणून भरावे लागतात. सो नेमकी फीस किती आहे हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. मॅनेजमेंटचा विषय असेल तर त्या त्या केसेसनुसार ते पालकांशी आम्ही 1 to 1 discuss करून त्यांना सांगतो आणि तेही ॲडमिशन्स आपण मात्र खात्रीनं 100% फीस म्हणजे जे काय आहे वेगवेगळ्या ऑप्शन्स जे असतात स्टेटचे, अदर स्टेटचे, त्या माध्यमातून करून देतो. आपल्यापैकी कुणालाही मदत लागली नक्की कॉल करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, ॲड्रेस पाठवू, प्रत्यक्ष भेटायला आले तर तुम्हाला वेळ देऊ, माहिती घ्या, सगळं समजून घ्या आणि मग तुम्हाला पटलं सगळं तर मग एनरोल नक्की करा. धन्यवाद. Thank you.